आहे. अजित दादा, तुम्ही तर सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला तो, पण माझा बाप निरक्षर आहे अजित दादा. माझी माय, माझ्या माईला वाचता येत नाही अजित दादा. माझ्या निरक्षर मायबापानं, माझ्या निरक्षर मायबापानं मला प्राध्यापक केलं, हे त्यांचं पाप आहे का अजित दादा? अजित दादा, माझं तुम्हाला विनंती आहे, फक्त 4 वर्ष तुमच्या लेकराला म्हणजे तुमच्या पोराला विनाअनुदानित शाळेमध्ये शिक्षक म्हणून नोकरी करायला हवा, तेव्हा कळेल तुम्हाला काय वेदना असतात. अजित दादा, अहो तुमच्या पगारी वाढवताना 10 मिनिटाचा सुद्धा वेळ लागत नाही हो. तुम्ही 10 मिनिटामध्ये पगार वाढून घेता, तुम्ही 10 मिनिटामध्ये स्वतःच पेन्शन वाढून घेता. आणि आज 49 दिवस झाले इथं शिक्षक समन्वय संघ, 49 दिवस झाले या अजित दादाच्या नावानं.